नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. मी पांडुरंग बाबर. अगोदर यापूर्वी कांदा पेरणी यंत्राचे अनेक व्हिडिओ टाकले. नमस्कार, ओळख करून द्या आता.
नमस्ते, सत्यवान मारुती वाकडे.
याच्या अगोदर सरांची आपण मुलाखत आपल्या चॅनलवरती बघितलेली आहे आणि प्रत्यक्षात साईजचा कांदा बघायचा आहे आणि डबल बी पडला तर काय होतं आणि कोणत्या साईजनं पेरायला पाहिजे, ह्या कांदा पेरणी यंत्राचे सर्व डाऊट आम्ही क्लिअर करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
हा, आपली ओळख करून द्या.
अ, माझं नाव गणेश महादेवराव कुबडे, गाव भानखेडा, अ, तालुका वर्धा आणि जिल्हा वर्धा.
हां
मी आणि माझे मित्र प्रदीप भाऊ बाभुळकर आम्ही इथे अ, मंगळवेढा तहसीलमध्ये कांद्याच्या मशीनच्या संदर्भात इथे आलो होतो.
हां हां हां
त्या संदर्भात हा प्लॉट पाहायला आलो.
हां मग आलाय. आणि दुसरी गोष्ट, मशीन घ्यायच्या अगोदर तुम्ही प्लॉट बघितला नाही, मशीन घेऊन तुम्ही काय म्हणलं प्लॉट बघायचे.
नाही. हो.
तर द शेतकरी मित्रांनो हे लक्षात घ्या, सध्या काढणीला प्लॉट आलेला आहे. दादा किती दिवस झाले आपल्या कांद्याच्या प्लॉटला?
आपल्या प्लॉटला झाले सध्या पावणे चार महिने झाले.
म्हणजे आपण कांदा पेरणी यंत्रानं पेरलं होतं.
पेरलं हो.
आता पूर्वी आपण म्हणल्यानंतर क क कुठल्या साईजमध्ये पेरलं आपण?
आपण सहा बाय तीन इंचावर टाकलेले डाय.
हां, दोन ओळीतलं अंतर सहा इंच आणि दोन बियातलं अंतर.
सहा इंच तर तीन इंच.
हां, तर शेतकरी मित्रांनो सहा बाय तीन म्हणजे दोन बियातलं अंतर तीन इंच ठेवलं होतं, पण कधी कधी डबल बी पडला, कधी तीन पण एखाद्या ठिकाणी पडले क्वचित.
हो.
आणि कधी कधी काय होतं, तीन इंचाचं परफेक्शन फिक्स नाही, ते तीन इंचाचं चार इंचाला जाऊ शकतं, दोन इंचाला पण येऊ शकतं. तर त्याचं प्रत्यक्षात तुम्हाला प्लॉटवर दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आज कांद्याची साईज बघायची असेल तर प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा येऊ शकता. गणेशवाडी गाव आहे, सत्यवान वाकडे हे शेतकरी बांधव आहेत आपले आणि मंगळवेढा तालुका आहे, सोलापूर जिल्हा आहे. तुम्ही प्रत्यक्षात प्लॉटवर येऊन बघता. दादा तुमचा काय डाऊट होता सुरुवातीला?
आमचा हा डाऊट होता की जवळपास दोन दाणे पडल्यामुळे तिथला कांदा पकणार नाही बा, आणि आम्ही समजा सपोज समजा लावलं लावणी केली आणि जिथे दोन दाणे निघाले तिथला उपडावा लागेल बा, असा आमचा डाऊट होता.
हां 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 हां
पण इथे आल्यानंतर आम्हाला माहीत पडलं की जिथे दोन दाणे पडले तिथे पण व्यवस्थित कांद्याने साईज घेतली, नॉर्मली साईज घेतली, आणि जिथे तीन पडले तिथे पण साईज घेतली.
हां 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 हां
आमचा हा डाऊट आता क्लिअर झाला आहे की दोन नाही तीनही दाणे पडले तरी उपडण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, विषय मोकळा.
हां हां तरी काय गरज नाही. हां दादा तुम्ही आम्हाला एक सांगा, जे काही शेतकरी बांधव आपल्याला विचारतात की बाबा एकरी एक किलो बियाणं टाकताय तर ते ॲव्हरेजला काय होईल, हे काय होईल.
<laughs>
आता हे साईजला आपण ह्या ठिकाणी दोन का बिया पडल्यात, बरोबर? तर शेतकरी मित्रांनो हे दिसत असेल कॅमेऱ्यात, हे दोन बिया एका ठिकाणी पडलेले आहेत. ह्या साईजला बघा तुम्ही. आता या मुळ्या तर काही सुट्ट्या केल्या नाहीत, आता मी सुट्ट्या करून दाखवतो. आणि या साईजला काही कमी नाही कांदा, बरोबर दादा?
बरोबर आहे, बरोबर.
हां
अजून एखादा उपडा.
हां हां तीन वाला उपडा नसेल तरी हां एक वाला दाखवा फक्त पहिल्यांदा.
तीन वाला उपडू आता. हे हे हा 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 तीन वाला उपडा.
हां,
हा
या ठिकाणी तीन बिया पडलेल्या आहेत. एखाद्या ठिकाणी तीन बिया जरी पडल्या असतील तरी हे आपण एका वेळेस उपडून बघूयात.
तीन जरी बिया पडल्या तरी ह्या साईजला काही फरक पडलेला नाही, बरोबर?
नाही.
हां हां
आणि जो सिंगल आहे हा सिंगल उपडत आहे,
हम्म. हम्म.
हां
हा हा त्याचे त्याचे पण साईज सेम आहे.
हा एवढे सेम आहे
हां साईजमध्ये तुम्ही बघू शकता
सेम.
पूर्ण. हा सिंगल वाला आहे.
आणि कोणत्याही प्लॉटमध्ये फिरून बघा.
हा हा
हे कांदा फक्त दाखवण्यासाठी नाही तर पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही येऊन प्रत्यक्षात बघू शकता.
पाहणी करू शकतो ना.
फक्त अनेक शेतकऱ्यांच्या शंका होते की बिया कमी पडतं, जास्त पडतं. एक किलो बियाणं पडलं तर दादा सफिशियंट आहे. तुमच्या म्हणण्यानं काय विषय?
नाही, कसा एक किलो बियाणं जरी पडलं तर साईज बनल्यामुळं त्याचं आवरेज पाहिजे तेवढं मिळते ना.
राईट. हां, म्हणजे संख्या
हा, ज्यादा बी पडल्यामुळं काही ज्यादा आवरेज निघते असा विषय नाही.
हां संख्या नियोजन असणं महत्त्वाचं आहे.
हा हो.
दुसरी गोष्ट, रोगराईला आत्ता काढणीला प्लॉट आलेला आहे, तुम्ही अजून पात बघून ठेवा, ह्यातली जळलेली पात वाळलेली आहे का, रोगाला बळी पडलेलं तुमच्या लक्षात येईल.
रो हो. हो. हा. हो.
आता एक काढणीला प्लॉ प्लॉट आलेला आहे तरी तुमचा प्लॉट आणखी रोगाला बळी पडलेला नाही.
हो. नाही नाही.
आणि ह्याच्या अगोदरचा अनुभव सांगा तुमचा.
जे दाट लागण झालेले किंवा विस्कटून केलेला कांदा आहे त्यात रोगाला ज्यादा लगे बळी पडतो, कारण हवा भेटत नाही ना त्याला.
हां, बळी पडतं. हां, फक्त बदल करणं गरजेचं आहे. लागवडीचा खर्च येता आणि याचा दर ह्याचा मेंटेन कधी झालं नाही आपल्याला.
बरोबर आहे.
फक्त बियाण्याच्या खर्चात आपला लागवडीचा खर्च होऊन जाईल. चार शेतकऱ्यांनी मिळून घेतले, प्रत्येकाचे दोन दोन एकर जरी झालं आणि दोन दोन एकराचं दोन हजारानं भाडं पकडलं एकरी, तरी बियाण्याच्या बचत झालेल्या पैशात आपलं लागवड होऊन जाणार आहे.
बरोबर.
बरोबर दादा?
बरोबर आहे दादा,
तुमचे सर्व शंका डाऊट क्लिअर झालेत.
पूर्ण क्लिअर झाल्या. हा सिंगल कांदा आहे, हा
हां
डबल कांदा आहे.
डबल कांदा आहे आणि ते तिसरा कांदा आहे.
हां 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 हे
तीन तीन
सर्वाच्या साईज
हां तीन कांदा.
सेमच.
हां हां
हे, हा सिंगल, हा डबल, हा सर्वाच्या साईज सेम आहे.
हां
जशी सिंगलची आहे तशी डबलची आहे आणि
हां
डबल तशी तशी टेबलची आहे.
डबलच्या तुलनेत टिबलची तशी.
ट्युबलचे.
हा.
हां, तर शेतकरी मित्रांनो, सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादा आपण सर्व शेतकरी बांधवांना रिक्वेस्ट करूया की चॅनल सबस्क्राईब करा.
हा.
खरं ते आम्ही बोलतो, खरं ते बोलतो, तुम्ही प्लॉटवरती येऊन प्रत्यक्षात बघू शकता.
हा. पाहणी करू शक पाहणी करू शकता.
आणि जे गणेशवाडी गावातील प्रगतशील बागायतदार सत्यवान वाकडे कोणी गावात आलं तर मंगळ पंचक्रोशीत विचारा, कांद्याचं उत्पन्न कसं असतं हे प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता.
हा.
हां, याचं काय आपण म्हणजे इश्यू करून दाखवत नाही.
नाही नाही नाही, जे सत्य आहे तेच दाखवतो, कारण की आम्ही शेतकरी आहे,
हां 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 तर शेत हां
हा.
आम्ही मशीनच्या संदर्भात आलो आणि त्यामुळे आमचे भरपूर डाऊट क्लिअर झाले.
हां क्लिअर झाले. तर शेतकरी मित्रांनो, आज आम्ही इथंच थांबतोय. वेळेअभावी जास्त तुम्हाला मार्गदर्शन करू शकलो नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद दादांनो, धन्यवाद.
नमस्ते नमस्ते.